काय सांगतोय ते ऐका. साहेब, विषय असा आहे, विषय असा आहे, मला पूर्ण बोलू द्या ना. अरे ऐक. ए अरे ऐका, ए अरे ऐका, मी बोलतोय, ऐका ऐका. अधिकाऱ्यांशी चांगले संबंध आहे आपले. मी ऐक मी सांगतो ऐका, दोन मिनिटं ऐका. बांधवांना विनंती आहे, आपलं साहेब आपण चुकीचं घेताय, मी अर्धी माहिती पूर्ण करू द्या आणि मग तुम्हाला वाटलं चुकीचं आहे तर मी तुमच्यासोबत कुठं पण यायला तयार आहे. माझ्या बांधवांना विनंती आहे, आपण इथं काय तमाशाला आलं नाही, आपण शिट्टा मारू नका. इथं ज्या बाळाच्या मृतदेह अजून हॉस्पिटलमध्ये, ती माता आपल्यामध्ये बसली याची लाज आपण सगळ्यांनी बाळगा. आपल्याला आंदोलन यशस्वी करायचे. साहेब, आपण माझ्या कानात जे सांगत होता मी तेच सांगतोय की साहेबांनी सांगितलं तुमचं आंदोलन योग्य दिशेने चाललेलं आहे, त्याला योग्य दिशेने मार्ग मिळण्यासाठी आपण केलेले प्रयत्न अतिशय चांगले आणि ते यशस्वी होण्यासाठी वरिष्ठ लेवलवरती साहेब तिकडे बोलत आहेत. फक्त आपण जे उभे राहिलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी खाली बसा. त्या माता भगिनी सहा वाजल्यापासून इथे बसलेले आहेत. आपल्याला आणि आपल्या सर्वांची मागणी एकच आहे, जो सकाळी जो सकाळी आपण सगळ्यांनी सांगितले, सर्वांनी खाली बसून घ्या. आपण सर्वांनी सकाळी मागणी मागली मागितली होती, आपण प्रशासनाकडे मागणी मागितली, खासदार साहेबांकडे मागणी मागितली, आमदार साहेब इथं उपस्थित आहे. आपली मागणी हीच होती की वनमंत्री साहेबांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं, पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं. आणि या कुटुंबाची मागणी साहेब, पिंपरखेडे ग्रामस्थांची ही मागणी आहे की डेड बॉडी आता सचिन भाऊ येतोय. काल घटना घडल्याच्या नंतर आपण आपल्या मार्गाने गेलो, पण ती बिचारी कालपासून इथं बसून आहे. त्या सर्व पिंपरखेडच्या माता भगिनी असतील, त्या बाळाच्या आई असतील, वडील असतील, त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय सकाळी फायनल झालाय, त्याच्यात तडजोड नाही. एकदा ठरलं ना, वनमंत्री महोदयांना तुम्ही निवेदन द्या, त्यांना रिपोर्टिंग करा. साहेब, आपण सगळे सगळे जे उपस्थित आहे त्यांनी इथं आपला आवाज फोनवरती ऐकलाय. वनमंत्री महोदयांनी सुद्धा हे मान्य केलं का बिबट्या आमच्याकडे पण आणून सोडला जातोय, अधिकारी मिसगाईड करतात, तुम्ही मीटिंग तिकडे एसी रूम मध्ये घेण्यापेक्षा इथे या, तुमची भूमिका आम्ही सगळ्यांनी मान्य केली, आपण त्यांचं समर्थन करतो की आमदार साहेब आणि खासदार साहेब मुंबईला जाणार नाही. त्याच्यामुळे वनमंत्री साहेबांनी, साहेब आपण एक दोन वाजल्यापासून इथं रोडवरती बसलो तर प्रशासनाला जर तुमच्या सारख्याची किंमत नसेल ना, आम्हाला कचऱ्यात जाऊ नये. त्याच्यामुळे आपण इथं बसून आहात, आपण दिलेलं इथं थांबून राहणार आहे. लोकांची मागणी आहे, आपण त्याच्याशी सहमत आहे. आता साहेब आपण वरती द्या. आता मी यात- मला याच्यात सांगा की मी काय चुकीचं बोलले का? तुम्ही एवढं घाबरता कशाला? जे काय आहे ते व्यवस्थित आपण सांगू. लोक तुमच्या पुढे जाणारी नाही, परंतु जी तळमळ आहे ती तुम्ही वरती पोचवा. इथं कोणी राजकारण करीत नाही, ज्यांनी केलं ते दुपारी घरी जाऊन झोपलेले आहेत. त्याच्यामुळे आता आता कोणी टाळ्या बिळ्या वाजू नका, कारण आपण ते दुःखात सहभागी, याची काळजी घ्या. आणि सर्वजण खाली बसा, थोडी हवा येऊ द्या. वरती काय कोणाला चर्चा करायची असेल तर बाजूला जाऊन करा. बाकी आता सगळ्या सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. रमेश भाऊ येवलेंनी या ठिकाणी आपल्या नाश्ता पाण्याची आंदोलनाची व्यवस्थित सोय केली. ज्याला जेवायचं असेल त्यांनी शेजारी तिथे व्यवस्था केलेली, तिथे जेवून घ्या आणि परत इथंच बसा. आता वाजलेत नऊ आणि ते आता होणार नाही याची पण काळजी घ्या. आता वनमंत्री ज्या वेळेस येतील त्यावेळेसच हा निर्णय फायनल होईल. आता याच्यावर तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोला, टाळ्या वाजू नका. मगाशी सांगितले इथं काही पुढारी भाषण नाही. आता बाद झालं, ज्याला खायचे ते खातील आणि इथे येऊन परत बसतील. ज्याला इथे नाही थांबायचे ते घरी गेले तरी चालतील. जे घरी आहेत त्यांना यायची इच्छा आहे, आंदोलन संपलेलं नाही हे मीडियामार्फत मी सगळ्यांना सांगतो, आंदोलन संपलेलं नाही. जोपर्यंत वनमंत्री महोदय इथे येत नाही, ठोस भूमिका होत नाही, पालकमंत्री कुठे गेले तर आपल्याला माहित नाही, कलेक्टर साहेबांचं बोलणं झालंय का नाही मला पण ते पण माहित नाही, परंतु साहेब आपण वरिष्ठांशी हा निरोप परखडपणे द्या. आणि कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार वनमंत्री आणि पालकमंत्री असतील, याची काळजी तुम्ही पण घ्या. आता तुम्ही जे कानात सांगणार होते याच्या व्यतिरिक्त काय वेगळं नव्हतं, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका साहेब.